हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मजेत ना? I hope मजेतच असाल. बारा ते तेरा दिवस झाले असतील माझा एकही व्लॉग येत नव्हता. काही कारणास्तव किंवा मग निगेटिव्ह कमेंट्समुळे मला व्हिडिओ अपलोड करणं शक्य होत नव्हतं. पण आता इथून पुढे मी ते रोजच अपलोड करत जाईल. आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार होता आणि माझा उपवास असतो. तर सकाळी लवकर उठले आणि रोजच्यापेक्षा थोडीशी लवकरच उठले. मग सगळ्यात पहिले मुख्य दाराला हळदीचं लेपन करून घेतलं. मग देवपूजा केली आणि लगेचच पूजा मांडली. पूजा करून घेतली. बाकी पोथी वाचायचं मी बाकी ठेवलं, कारण राजविकाला स्कूल होती, तिचं आवरायचं होतं मला. असं सकाळीच लवकर देवपूजा झाल्यावर आणि त्यानंतर धूप दाखवून घरात सगळीकडे फिरवल्यावर घरातलं जे काही प्रसन्न वातावरण होतं ते तर शब्दात नाही सांगू शकत. मी जेव्हाही कधी देवपूजा करत असते तेव्हा टी व्हीवर स्त्रीसूक्त लावून देते, त्यामुळे तर वातावरण प्रसन्न होण्यात आणखीच भर पडते. मग लगेचच किचनमध्ये आले. सगळ्यात पहिले तर माझ्यासाठी चहा ठेवला, कारण दिवसाची सुरुवात पहिले चहाने. चहा घेतल्याशिवाय मला पुढचे कामच आवरत नाही. आणि त्यातही आता दोन तीन दिवसापासून इतकी थंडी वाढली आहे की पहिले चहा केल्याशिवाय दिवसाची सुरुवातच होत नाही. मस्त गरम चहा घेतल्यानंतर मी स्वयंपाकाला सुरुवात केली. मला मम्मींना आणि ताईंना तर उपवासच होता आहे आणि पप्पाच होते जेवायला, तर त्यांच्यासाठी वाटाण्याची भाजी बनवणार होते. एकच भाजी बनवणार होते, कारण मग आम्हाला तिघींना पण उपवास होता. आणि राजविकासाठी भेंडी बनवायचीच होती टिफिनला, म्हटलं मग ती सुकी भाजी म्हणून होईल दोघांना. फोटोमध्ये हा काही हार दिसतोय, हा माधुरीने बनवला होता कस्टमरसाठी, तिने कस्टमाइज करून दिला होता. आणि असे ती मंगळसूत्र पण कस्टमाइज करून देते, ऑर्डरही घेते. जर कुणाला मंगळसूत्र या प्रकारे बनवून हवे असतील तर प्लीज सांगा, मी तिचा नंबर देईल तुम्हाला. तुम्हाला हव्या त्या डिझाईनमध्ये एकदम कमी रेटमध्ये ती ते कस्टमाइज करून देईल.
मी स्वतः चार ते पाच मंगळसूत्र तिच्याकडून कस्टमाइज करून घेतलेत आणि तिने ते खूप छान प्रकारे बनवलेही. मला खूप आवडतात. असे रेग्युलर नाही घालत मी, पण कुठे बाहेर जायचं असलं की घालत असते. एखाद्या व्हिडिओमध्ये नक्कीच मी ते शेअर करेल. त्यानंतर घरातली रोजची सगळी कामे आवरून झाली. राजविकाला यायलाही वेळ होता आणि जेवण तर काही करायचं नव्हतं. मी खिचडी खात नाही या उपवासाला. यांनी केळी आणली होती, पण केळीही मला जास्त आवडत नाही. एक केळी खाल्ली आणि मग काही किचनमधले थोडेसे डब्बे ज्यात की फराळ होतं दिवाळीचं काही शिल्लक राहिलेलं, मग ते आज काढू उद्या काढू असं करत करत महिना दीड महिना होऊन गेला. आणि मग शेवटी आज मुहूर्त लागला आणि मग मी ते डब्बे घासायला काढले. नऊ दहा डब्बे होते, मग तेवढे घासून काढले. तोपर्यंत राजविकाही स्कूलमधून आली. स्कूलमधून आल्यावर स्ट्रॉ आणि पाणी घेऊन अशी मस्ती चालू होती तिची काहीतरी. त्यानंतर संध्याकाळी दिवाबत्ती झाल्यावरती बाहेर थोड्या वेळ फिरले, कारण आता संध्याकाळचं वातावरण इतकं छान असतं ना थंडीचं. तर असा होता माझा आजचा दिवस. बाय.